आज आहे ना, चला आज बघूया आपण आहे ना एक दिड वर्षापूर्वीची एक जुनी आठवणी. आम्ही सियाचं welcome कसं केलं, काय केलं आणि म्हणजे कशा पद्धतीने केलं ते तुम्हाला ना व्हिडिओ नंतर मी दाखवणारच आहे व्हिडिओमधून. तर खूप छान होतं आणि मला तर खूप छान वाटलं. म्हणजे मी महिना हे पण इमॅजिन पण केलं नव्हतं की आमचं welcome इतकं छान होईल म्हणून. आणि तरी सिम्पल होतं पण खूप छान बनवलं, खूप छान केलं होतं. आणि आमच्या आई जितक्या जुन्या विचाराच्या आहेत ना तितक्या नवीन गोष्टी पण खूप साऱ्या करतात. आणि त्यामुळे ना हा त्यांचाच प्लॅन होता की असं welcome करायचं, तसं welcome करायचं आणि ना खूप छान welcome केलं होतं आईंनी. चला मग मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते की आमच्या आईंनी कसं, म्हणजे आई म्हणजे आमच्या सासूबाई, त्यांनी कसं आमचं welcome केलं ते तुम्हाला ना व्हिडिओमध्ये लगेच दिसेलच. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लगेच लगेच व्हिडिओ दाखवते तुम्हाला.
नाही, ते माझ्या मोबाईलच काहीतरी प्रॉब्लेम झाला. ये आता.
पाय उठायचे.
पाय उठायचे आता. त्यात पाय बुड्याव आणि हिथं लावायचे, हिथं आणि त्या कपड्यावर.
पाय इथं मला नाही
सांभाळून नीट धर.
दोन्ही हळूच बुड्याव.
तू ये ना पुढं, तुला माहिती ना.
मला माहिती आहे, पण व्हिडिओत निघाल
हा, मग निघून ना.
हा, तसं हा. आणि ह्याच्यावर करा.
सगळे पाय, सगळे पाय, सगळे पाय.
बोट कर, बोट नाही बुजले.
तू तिला धरायला पाहिजे, तुला धरायची माहिती आहे, आम्हाला काय माहिती
हिथं लावा.
नीट सांभाळून धर.
बघ,
झाले झाले. चला देवघरापर्यंत आता.
जी बाप्पा.
इकडे बघा एकदा.
इकडे बघा आमचं सजलेलं.
आणि तिच्या अंगावर टाकायला ठेवली. ए सिया, बघ बघ बघ, पप्पा मम्मी. हक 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 आलं नंदा. हक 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 काकी.
लाईट बंद आहे का?
हक, ग ग ग ग ग ग. बघ फुगे, बघ बघ. बस का आता? मी नाही निघत पण.
जा.
थांब, मी अशी
करा.
टाका टाका, पटापटा टाका. टाक, काय होत नाही डोक्यावर टाकलं तरी, काय तिच्या डोळ्यात थोडंच जात.
झोपलेली आहे.
मग ती उठत नाही अजून.
टाका टाका, सगळं ताटातले टाकायचे. सिया कशी झोपती कुंभकरण. बघ कशी झोपली, बघ बघ कशी झोपली. उठ. आपल्या घरात आली, उठ.
फटके देऊ तुला.
हे असं लावावं लागत होतं. आमचं एवढंच लय झालं, लय झालं, लय झालं, लय झालं.